अतिशय सुंदर देखणा आणि चांगलं माप, लय मोठा नाही लय बारीक नाही, पण चांगल्या पद्धतीचा हा बडाव. आता सध्या पाऊस येतोय तरी आपण आलोय त्यांच्या बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आता सध्या आपण श्री अशोक दाभाडे बावधन यांच्या गोट्यावर आलोय. त्यांच्याकडून अशी माहिती आपण घेणार आहे की गावामध्ये आता 19 तारखेला शुक्रवारी बेंदूर येतोय, बावधनचा महाराष्ट्रात प्रख्यात असलेला हा बेंदूर. तर त्यांना मान आहे दाभाड्यांचा बेंदूर निघाल्याशिवाय, त्यांचा बेंदूर निघाल्याशिवाय इतर बैल निघत नाही. तर काय त्याच्याबद्दल त्यांना काय माहिती, तर आपण त्यांच्याशी बोलणार आहे. तर आम्हाला त्याच्याबद्दल माहिती सांगायची.
काय आपल्या आता परवणपर काय आलंय चालत तेच आपण चालवले.
मग साधारण हे किती वर्ष झालं चाललंय साधारण? मग नंतर जसं गाव बसली त्यानंतर मग बेंदूर प्रथा हे चालू झाली.
चालू झाली.
मग आता हे हा बैल कुठून आणला काय?
हा रायरेश्वरवरून आणलाय.
आता काय तपास कसा काय लागला काय?
ते आम्ही केला होता आपलं बगाडाच्या अगोदर.
बर, बगाडाच्या अगोदर आणलं?
नाही नाही, बघा आत्ता आणलाय, 15 दिवस झाले.
आता नवीन खरेदी आपण.
नवीन खरेदी ती.
आणि कशी काय टीप कशी लागली बैलाची?
हा बगाडाला आणलेला आहे. ते आहेत की आमचे जोडीदार होते, त्यांना लागली ती.
होय. बैलाची पारख करताना काय काय काळजी घेतली पाहिजे?
बैलाची पारख करताना शिंग कशी आहे त्याची, त्याच्या गोम आहे का, पायाला कसा आहे, खुराला कसा आहे, शेपूट व्यवस्थित आहे का, शिंग कशी पाहिजेत, आपल्याला कशी लागतात, हे आपण ओळखून घ्यायचं.
शिंग कशी,
काय सांगायचं आपल्याला, आपल्याला कुठं हे करायचं.
हा कुठनं घेतला बैल ती
हा पांडेवाडीतून आणलाय, वरकडवाडीतून.
आता साधारण तुम्ही आता तुमचं वडिलांना बी बैल पाळली असतात, आता तुम्ही पाहताय साधारण किती पिढ्या झाल्या किंवा किती वर्ष झालं तुमचं?
3 पिढ्या झाल्या आमच्याकडे बैल आहेत.
होय.
आणि खास बगाडासाठी आम्ही बैल पाळतोच.
एक तरी बैल तुमच्याकडे काय मग आता शेती वगैरे काय करता का तुम्ही?
असतो कायम कायम. शेती करतो की, ह्याच बैलावर शेती करायची ना आपण.
म्हणजे आता ट्रॅक्टर वगैरे काय नाही, बैलावर आपली
नाही ना, बैला बैला मशागत करायची.
मग आता हा साधारण बैल हा मोठा धिप्पाड बैल चांगला आहे. ह्या वर्षी बी बगाडामध्ये त्यानं दुर्वीत चांगल्या पद्धतीने काम मग आता हा बैल कुठनं आणला, कुणाची पारख, कुणाचा सल्ला वगैरे काय घेतला होता?
काम केलंय. नाही नाही, सल्ला नाही कोणाचा घेतला.
तुम्हाला म्हणजे अनुभव येत?
मला अनुभव आहेच पहिल्यापासून. आमच्या म्हणजे वडिलांजीतच सगळे अनुभवाचं, म्हणजे आज्या पंजापासूनच आमच्या.
हा,
आमच्या आज्याकडे मोठी मोठी बैल असायची.
हा.
आमच्या आजा खारी खोबरं चारायचं, आता ते आपल्याला पाहायला मिळाना.
हा, बरोबर. त्या काळात होती नादिक माणसं.
हा, नादिक होती.
तरी सकाळी बांधली होती, आता पाऊस आलाय त्यामुळे जरा चिकचिक आली वातावरण. तरी आपल्याला ते मार्गदर्शन करणार आहेत कशा पद्धतीने बैल कसा देखून कसा चांगल्या पद्धतीचा बैल घ्यायचा. आता हा बैल 15 दिवसापूर्वी त्यांना नवीन खरेदी केली बेंद्रासाठी. तर सांगा आम्हाला काय.
कसं असतं माहितीये का, त्याची गोम बघायची पाठीवरची.
हा, म्हणजे हा बाबा.
मागे आहे पुढं, हा मागे आहे का पुढे, गोम एक म्हणून नावाचं असतं त्याच्यावरती.
बर.
ती पाहायची असती. तळाला, खुराला, पायाला कसा आहे, खडा आहे का,
बसता उठता नीट त्याला आलं पाहिजे.
ती आलं पाहिजे.
आणि कान बघायचं झालं तर कानात बरेच बैलांना प्रॉब्लेम असतो, पू येतो कानाचा प्रॉब्लेम.
हो. कान पहिले पाहिजे.
हा, डोळं आर आहे का काय बघायचं,
सगळं पाहिजे. ती आर आहे का, कानात काही आहे का इजा, हे सगळं पाहिजे ना आपण.
हा. आणि मग त्यानंतर बैल घ्यायचा.
हो, त्यानंतर घ्यायचं.
लात नाही मारत.
नाही मारत.
हा हा बैल कुठून आणला होता तुम्ही?
हा हा पांडेवाडीतून आणला होता, वरकडवाडी.
ह्या बॅक साईडला. वरखडवाडीच आणला होता. मोठं माप एकदम.
हा, मोठं माप.
बगाडाला चांगला बैल तयार होता.
हो.
आता जरा वाळका असल्यामुळे अजून गावात कापायला नाही. की त्यांच्याकडे एक गोलटा बैल पहिला होता, त्या बैलानं बी चांगली दुर्वी ओढली. त्यांच्याकडे पहिला एक तुमच्याकडे लाल शेंगाचा बैल तो काहीतरी अपघातात नेला घरी, काहीतरी झालं त्याला, काय झालं, साप चावून मेला होता. तर त्या बैलानं बी चांगलं बगाडात आणि त्यांच्या स्मरणात बैल येतो, लय भारी बैल. त्याबद्दल काय सांगाल? बैल कुठून आणला होता त्या काळात तुम्ही? तो बैल चांगल्या किमतीला घेतला, पाचोडवरून आणला होता. कुठल्या व्यापाऱ्याकडून? सर्जापूरचा पाटील, त्याच्याकडून बैल आणला होता. बैल चांगला शेती कामाला होता.
शेती कामाला यांनी बगाडाला दुर्वीला दरवर्षी आणल्यापासून होता.
किती वर्ष साधारण तो बैल होता?
7
7 वर्ष बैल होता. बघा, 7 वर्ष बैलानं चांगली दुर्वी ओढली. त्या बैलाला काहीतरी इथं साप का काय चावलं आणि त्याचा अपघाती मृत्यू झाला.
कशाला झाला दोन्ही मध्ये मोकळं सोडून द्यायची.
काय करू, ह्याचा कचरा काढू आणि ह्याचा अंगावर टाकूया.
धर की इथं. दोन्हीला सोडून तिकडं. कुठं जाते आत शिरतेल इथं. शिरतेल बाप्यात.
हो.
बाप्या तू थांब इथं, म्हाताऱ्याला जाऊन तिकडे सोडाय बैल.
माझं नाव श्रेयस दाभाडे. मला लहानपणीपासून बैलांचा नाद आहे.
बर.
आमच्या वडिलोपार्जित नाद आहे.
बर, तर आता मग तू काय मदत करतोस वडिलांना?
काय खायला आणतो, पाणी पाकतो.
बरं, कॉलेजला आहेस, कितवीला आहेस तू साधारण?
12वीला.
12वीला. कुठल्या साईडने आहेस?
सायन्स.
सायन्स. आता तुला 10वीला किती टक्के होती?
61.
61. आता 11वीला?
55.
बरं, मग आता काय तुला पुढं काय व्हायचंय?
बघू आता.
म्हणजे शेती करत करत काहीतरी चांगलं शिक्षण घ्यायचं असं तुझ्या डोक्यात आहे. तर आता मग काय सकाळचं किती वाजता कॉलेज असतं?
10 वाजता.
10 वाजता. मग साधारण तू उठतोस किती वाजता? काय नियोजन काय असतं तुझं उठल्या उठल्या?
6 वाजता उठतो.
हां.
आंघोळी करायचं, उठायचं.
बरं, मग बैलांचं काय?
खायला पाणी करायचं.
शेणपाणी करायचं आणि मग कॉलेजला जायचं. मग दररोज आले ना हा सकाळ संध्याकाळ नियम तुझा चालू.
हो.
नाही नाही, इथं नाही म्हणत तुम्ही.
ते लय बैल पळतो जरा, ते माहिती आहे, मोठा बैल ते बैल पळतो.
पळतो ना.
अरे हान ए.
बैल अशी चराई बी जात्यात, घरी येऊन उभे राहतात अशी दावणीला. मारत नाही ती एक लय भारी झाली.
मग त्याचा अंदाज नव्हता ना नव्या बैलाचा.
या वर्षीची ही नामांकित खरेदी दाभाडे बंधू बावधन यांची. बावधन खिलारला सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे आभार.